नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मटण बनवणार आहोत, तर त्यासाठी मी काय काय घेतलंय ना ते बघूया आपण. इथे मी ना मटणाला ना एक पाच शिट्ट्या म्हणजे एक मी ना साठ टक्के तो शिजवून घेतले मटण, कारण की ना डायरेक्ट आपण टोपात शिजवलं ना तर त्याला ना खूप वेळ लागतो, जवळजवळ एक दीड तास लागतो. हे ना एक साठ टक्के तरी हे मी ना शिजवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाणी अगदी थोडंसंच ठेवलेलं आहे. तर आता आपण हे ना एका टोपामध्ये काढून हे ना पाणी पण हे वाढवायचं आहे मला. याच्यामध्ये मी फक्त अर्धा पळी तेल टाकलंय, एक कांदा टाकलाय आणि हळद टाकली आहे, मीठ पण मी टाकलेलं नाही आहे. आता बाकीचं मटण आहे ना आपण ह्याच्यामध्ये एक चाळीस टक्के राहिले ते ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेऊया. इथे ह्याच्यामध्ये पाणी टाकायला गरम पाणीच टाकायचं आहे, त्यामुळे आपण इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवूया. तसं इथे भाताचा कुकर लावलेला आहे आणि मी वाटण्यासाठी हे सगळं ना भाजून घेतलेलं आहे. भाजून वगैरे दाखवलं ना तर खूप वेळ लागतो, व्हिडिओ पण खूप मोठा होतो, म्हणून मग मी इथे आधीच थोडी अर्धी तयारी करून ठेवलेली होती. हे ओलं खोबरं आहे आणि इथे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं अर्धी वाटी घेतलंय आणि ओलं खोबरं मी एक वाटी घेतलंय. तसं इथे सात आठ कांदे घेतलेत मीडियम साईजचे, पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. इथे ना एक चमचा तीळ घेतलेत, सफेद तीळ, एक चमचा मगजबी घेतलाय आणि अर्धा चमचा खसखस घेतली आहे. तसं इथे आलं, लसूण आणि मिरची हे सुद्धा मी भा भाजूनच घेतलंय आणि हे पण फक्त आपण हे आणि हे भाजलेलं नाहीये. आणि तसं इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, हे पण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपण आहे ना हे सगळं आता मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे मी ना इथे मी ना खरडा मटण पण बनवणार आहे, तर त्यासाठी मी काय काय वाटण घेतलंय ते बघूया. कोथिंबीर आणि पुदिना, कोथिंबीर जरा खूप घ्यायची आहे आणि त्याच्यापेक्षा अर्धा पुदिना घेतलाय. इथे मी ना एक सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, सहा ते सात, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ आणि आल्याचा तुकडा घेतलाय मोठा. तसे इथे पण ओलं खोबरं आणि सुकं खोबरं घेतलंय, अर्ध अर्ध घेतलेलं आहे मी. तर हे सुद्धा आपण वेगळं वाटून घेणार आहोत. इथे पाण्याला उकळी आली की हे पाणी आपण ह्याच्यात टाकणार आहोत, कारण इथे ना कुकरला लावलेलं ना तो कुकरमध्ये पाणी ना पूर्ण बाहेर येतं, म्हणून मग मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं. मटण शिजलेलं नाही आहे, शिजवून घ्यायचं आपण. खरड्यासाठी आपण जे वाटण घेतलेलं आहे ना हे सुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला आधी फिरवून घेऊया. मी ना दोन्ही वाटण आहे ना वाटून घेतलेलं आहे आणि हे खरड्याचं वाटण आहे, कारण इथे अजून मटण शिजलेलं नाही आहे. आपण इथे तोपर्यंत आहे ना चपात्या करून घेऊया. इथे मी टोप आहे ना या शेगडीवर ठेवून घेते आणि या साईडला आपण चपात्या करून घेऊया. इथे ना आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि मटण पण आपलं इथे शिजतंय.
इथे ना मटण बघू शकता खूप छान असं ना शिजलं, गरम आहे पण खूप छान असं शिजलंय. इथे आपण आहे ना खरडा मटण करणार आहोत, तर त्याची फोडणी आधी टाकून घेऊया. इथे एक पळीला थोडं कमी तेल टाकलंय, त्याच्यावर मी उभा आणि बारीक चिरलेला कांदा दोन्ही टाकलाय, कढीपत्ता टाकलाय आणि थोडं जिरं टाकलंय आणि अर्धा चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर आहे आणि अर्धा चम्मच धणा पावडर आहे. इथे कांदा आहे ना थोडा आपण गोल्डन करून घेऊया. इथे कांदा ना चांगला मऊ झालाय. आता आपण हे जे खरड्याचं वाटण आहे ना हे टाकूया. इथे चवीनुसार मीठ टाकायचंय. हे वाटण आहे ना थोडंसं भाजून घेऊया आपण. ह्याच्यात आपण हिरव्या मिरच्या टाकल्या आणि खरडा मटण आहे ना ह्याच्यात जास्त मसाले पडत नाही, म्हणून मी फक्त जिरा पावडर, धणा पावडर आणि हळद टाकली आहे. आणि हे ना खूप पातळ पण नसतं. ह्याच्यातलं थोडंसं पाणी ना आपण टाकून घेऊया. आपण ह्याच्यात पीस जास्त घेतलेत मी आणि अळणी पाणी थोडंसं घेतलंय. ह्याचं जे कालवण करणार आहे ना ह्याच्यामध्ये मी जास्त पीस नाही ठेवले. इथे ना वाटण खूप छान भाजलंय, ह्याच्यातलं पाणी पण आटलंय. आता आपण हे टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचंय. आता हे ना आपण मधल्या इथे मी ठेवून घेते गॅसवर. ह्याचं वाटण भाजून घेऊया. आता इथे एक पळीला थोडं कमी मी तेल टाकते, कढीपत्ता टाकूया आणि आपण हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना हे आपण ह्याच्यात टाकूया. तुम्हाला किती पातळ बनवायचं आहे ना त्यानुसार इथे वाटण घ्या. त्याच्यावर कांदा लसूण मसाला टाकणार आहे मी, एक दोन चमचे टाकणार आहे. काश्मीरी लाल पावडर आहे ही एक चमचा टाकूया. अर्धा चमचा हळद टाकायची कारण ह्याच्यात पण आपण टाकलेली आहे हळद. आणि थोडीशी अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि अगदी थोडी धणा पावडर अर्धा चमचा. ते चवीनुसार मीठ टाकूया. आपण हे शिजवताना मटण शिजवताना मी जराही पा मीठ टाकलं नव्हतं. आता हे पण वाटण आहे ना आपण चांगलं भाजून घेणार आहोत. इथे ना खरड्याचं मटण आहे ना त्याचा गॅस बंद करून टाकायचा आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची वरून. हे आपलं खरडा मटण आहे ना झालेलं आहे, गॅस बंद करून टाकलाय. आणि हे पण वाटण आहे ना आपलं छान भाजलेलं आहे. आपण हे वाटण आहे ना ह्याच्यात टाकून घेऊया. आणि ह्याच्यात थोडं पाणी गरम करून मी टाकणार आहे कारण इथे मसाला आहे. इथे वाटण टाकलं ना की आमटी ना एक पाच ते दहा मिनटं तरी छान अशी उकळून द्यायची, एकदम मंद गॅस करायचा. हे पण पाणी ना थोडं गरम करूनच घ्यायचं. तर ह्याच्यावर थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया.
आमटी मी पाच ते दहा मिनटं छान उकळून दिली आहे. याच्यामध्ये अगदी मोजून मी दीड पळी पण तेल टाकलेलं नाही आहे, पण बघू शकता तरी किती आली आहे. तेल खूप टाकल्यावर तरी येते असं काही नाही, त्यामुळे तेलाचं प्रमाण हे कमीच टाका. आणि अर्धा किलोला पण हे जास्त आहे मटण. हे बघा कॉर्नरला किती तरी आली आहे. मी ह्याच्यात अगदी थोडेसे पीस ठेवलेले आहेत. छान उकळ आली आहे. आता आपण हे बंद करून टाकूया आणि प्लेटिंग करूया. इथे आता आपण खरडा मटण घेऊया. करून बघा, खूप छान होतं. इथे आपली प्लेट रेडी आहे. हे लाल तिखट केलेलं आहे मटण आणि हे खरडा मटण केलेलं आहे. चपाती आहे, तोंडी लावायला कांदा, काकडी आणि लिंबू घेतलेला आहे. नक्की ट्राय करा, खूप छान होतं. आणि हे अशा प्रकारे मटणसुद्धा खूप छान होतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. बाय.